छत्रपती शहाजीराजे उर्फ शाहू छत्रपती जंगली महाराज यांच्या 133व्या पुण्यतिथी यावेळी महंत डॉक्टर श्रीकांतजी धुमाळ महाराज यांच्या हस्ते समाधीला अभिषेक करण्यात आला. हिंदवी स्वराज्याचे शिलेदार सरदार डिंबळे सर पाटील घराण्यातील श्री संतोष शिवाजी डिंबळे सर पाटील, श्री सागरराजे भोसले, सुरेंद्रसिंग इंगळे, नेताजी पलांडे, संतोष झिपरे यांनी आपले विचारले व्यक्त करण्यात आले. यावेळी समर्थ पोलीस ठाण्याच्या वतीने विशेष सहकार्य करण्यात आले. तसेच मनपा प्रशासनाने मनपा वन विभागाच्या वतीने विविध प्रकारच्या वृक्ष असलेल्या झाडे कार्यक्रम समाधी परिसरात ठेवण्यात आले. यावेळी माननीय श्री संतोष डिंबळे सर पाटील, माननीय श्री सुरेंद्र सिंग इंगळे महाळुंगेकर, माननीय श्री नेताजीराव पलांडे मुखईकर, माननीय श्री जीवनराव कवडे उजनीकर, माननीय श्री सागरराव पवार, सरदार पवार प्रतिष्ठान साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत, अखिल भारतीय छावा संघटना महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते माननीय श्री संतोष झिपरे, अखिल भारतीय मराठा महासंघ इतिहास परिषद महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष श्री अनंत वांजळे, विश्व हिंदू परिषद बजरंग दल वारजे प्रखंड मंत्री विक्रम सोनपेटकर, विश्व हिंदू परिषद बजरंग दल वारजे प्रखंड बजरंग चेतन शेळके, विश्व हिंदू परिषद बजरंग दल धर्म प्रसारक पुणे विभाग श्री श्रीपाद सपकाळ, माननीय श्री कुमार शिंदे, श्री अजय राऊत, मुनीर शेख, श्री सुशील पवार सर, माननीय श्री संजय शिंदे, माननीय श्री ऋषिकेश पवार, माननीय श्री शिवाजीराव शिंदे, माननीय श्री दिलीप भिकुलरे, माननीय श्री राजाभाऊ चव्हाण, माननीय श्री मेढेकर, माननीय श्री बाबा पवार, श्री निखिल टेकवडे, भवानी माता मंदिराचे मेढेकर वॉच मेकर चाळ येथील स्थानिक रहिवासी आदी शिवप्रेमी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र कार्यकारी संपादक किरण सोनावणे.
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आज आपण छत्रपती शहाजी महाराज म्हणजे जंगली महाराज त्यांचं 1982 ते 1992, 1842 ते 1892 या कालावधीचा जो प्रवास आहे हा सगळा आपल्याला कळला आहे. पण महाराजांनी आतापर्यंत साधू संतांचा जो आदर केला तो आजपर्यंत सुद्धा छत्रपतींचे जे वंशज आहे ते पाळतात. विशेष म्हणजे ही समाधी आतापर्यंत जेवढे छत्रपती आहे झाले त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे डाग दिला गेला म्हणजे मुक्ती मिळाली. पण एकमेव शहाजी महाराज आहे, छत्रपती शहाजी महाराज, की ज्यांना जंगली महाराज म्हणतात, त्यांची जिवंत समाधी आज आपल्या पुण्यामध्ये आहे ह्या भवानी पेठेमध्ये. आणि त्यांनी जे काय जंगलामध्ये राहून किंवा काशीला राहून तपश्चर्या केली, देशाचं काम करताना सुद्धा तपश्चर्या करणं खूप गरज होती. छत्रपती शहाजी महाराज, शिवाजी महाराज हे सुद्धा रात्री तपश्चर्या करत होते, कारण तुकाराम महाराजांनी त्यांना मंत्रदीक्षा केली होती. तर ह्या महाराजांनी सुद्धा दीक्षा घेऊन एक वेगळी ताकद, ज्यावेळेस इथं आल्यानंतर जो अनुभव येतो जीवनामध्ये तो अनुभव इथं पाहायला मिळतो. जसं एखादं आपलं काम असेल, जर आपण 5 गुरुवार इथं केले तर आपलं ते काम 100% पूर्ण होतं. ज्याला वाटतं त्यांनी 5 गुरुवार येऊन बघावं. एक तर काही कारण नसावं, पण छत्रपतींना मुजरा हा कायम यावा. मी राजकीय लोकांना सगळ्यांना सांगतो की आता इलेक्शन येते नगरपालिकेचं आणि महाराजांची ताकद खूप मोठी आहे, पण आपण इथे येऊन राजकारणापेक्षा येऊन इथं मुजरा करावा महाराजांना, एवढी सगळ्यांना विनंती करतो. जे जे वंशज आहे त्यांनीच करावा असं काही नाही, कारण त्यांना मुजरा आपण करायचा असतो, पण आपण त्यांना सांगितलं मोठ्या आणि लहानांनी मोठ्यांना मुजरा करायचा असतो, म्हणून प्रत्येकाने इथे येऊन मानाचा 5 वेळा मुजरा करावा आणि महाराजांची अनुमती घ्यावी, एवढंच 2 शब्द बोलतो. जय श्री महाकाल, जय छत्रपती.